सत्तावीस फेब्रुवारी रोजी मराठी राजभाषा दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते मराठी साहित्यिक विवा शिरवाडकर यांनी मराठी भाषेला सन्मान मिळवून देण्यासाठी आयुष्यभर प्रयत्न केले आणि म्हणूनच त्यांच्या जन्मदिवसाला मराठी राजभाषा दिन साजरा करण्यात येतो. मविप्र सनराईज शाळेचे प्राचार्य ज्ञानेश्वर ढिकले यांनी विवा शिरवाडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदरांजली वाहिली. तसेच शाळेच्या समन्वयक जया कुशारे, नैना रुपवते, मराठी विषयाच्या शिक्षिका चारुशीला रिकामे, मृणाल वैद्य, आशा यादव, कीर्ती गोरे, मीनाक्षी मोरे, उषा हिरे यांनी देखील विवा शिरवाडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. संगीत शिक्षिका समृद्धी गांगुर्डे यांनी मराठी भाषेच्या अस्मितेत भर घालणारे लाभले आम्हास भाग्य हे गीत सादर करून कार्यक्रमात रंगत आणली. इयत्ता पाचवी आणि आठवीच्या विद्यार्थिनींनी ही माय आमची मराठी या गीतावर नृत्य सादर केले. इयत्ता सहावीची विद्यार्थिनी अन्विता सूर्यवंशी आणि शाळेच्या प्री प्रायमरी विभागाच्या समन्वयक वैशाली सोनाली जाधव यांनी मराठी भाषेचा अभिमान आपल्या भाषणातून व्यक्त केला. इयत्ता पाचवीच्या विद्यार्थिनी आरोही थेटे, कस्तुरी गांगुर्डे, शंभूराजे शिंदे यांनी अभंग, तर सहावीची विद्यार्थिनी दर्शन तिडके, राहुल मोकाट, आरुष शिंदे, रोहित बागुल यांनी हरिपाठाद्वारे आणि सिनियर के जीची विद्यार्थिनी नित्यश्री भंडारे हिने श्लोक सादर करून मराठी भाषेची वेगवेगळी रूपे सर्वांसमोर सादर केली. तसेच शाळेच्या शिक्षिका आशा यादव यांनी विवा शिरवाडकर यांची कणा ही कविता सर्वांसमोर सादर केली. शाळेच्या प्राचार्य सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विवा शिरवाडकरांविषयी तसेच मराठी भाषेविषयी विद्यार्थ्यांना माहिती दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इयत्ता सातवीची विद्यार्थिनी किमया भालेराव आणि रामेश्वरी पवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन इयत्ता सातवीची विद्यार्थिनी राधिका चौधरी हिने केले. अशा प्रकारे मोठ्या अभिमानाने आणि आनंदाने मराठी राजभाषा दिन सनराईज स्कूलमध्ये साजरा करण्यात आलाय. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, चांदवड.
ध्यान उभा विटेवरी करा कटावरी ठेवूनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, अवघी निरंतर एची ध्यान. मकर कुंडले तव श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. देवाची द्वारी उपासन करी, देई मुक्ती चारी साधिले.
मराठी राजभाषा दिन दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. या दिवसाला मराठी राजभाषा दिवस, मराठी भाषा गौरव दिन, मराठी राज्यभाषा दिन, मराठी भाषा अशा विविध नावाने संबोधले जाते.
जिथे गाजला शिवाजी महाराजांचा दरारा, जिथे घडला हिंदवी स्वराज्य, जिथे फडकली हिंदवी स्वराज्याची पताका, जिथे बोलली जाते मराठी तिथे असते आसमानाची कीर्ती, जिथे जा बोलली जाते मराठी तिथे असते आसमानाची कीर्ती. म्हटलं जातं शिवाजी महाराजांनी बोलली मराठी म्हणून गाजली मराठी, म्हणून गाजली मराठी. मुघलांनी अथक प्रयत्न केले पण मराठीला.
मनात दंगते मराठी, आमुच्या रगा रगागत रंगते मराठी, आमुच्या उराउरात स्पंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
Good morning everyone, respected principal sir, teachers and all my dear friends. My name is Nitashri Narendra Bhandar and my class name is Senior K G. आज मी तुमच्यासमोर एक श्लोक सादर करणार आहे आणि माझ्या श्लोकचं नाव आहे समुद्र वसने देवी. समुद्र वसने देवी पर्वत वसने वंदने विष्णुपत्नी नमस्ते पादस्पर्श समस्वे वसुदेव सुतं देव कंस चाणूरमर्दन देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. आणि दुसऱ्या श्लोकचं नाव आहे श्री अनंता. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायण जगज्व्यापका जनार्दना अनंत गणाभिनाश सकळ देवादिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंता बाळुभवा सदाशिवा सहजरूपा चक्रधरा.